हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणीही म्हणाल की माणुसकी अजून जिवंत आहे. या कुत्र्याचं पिल्लू संकटात असताना माणुसकीचे दर्शन झालेले आहे. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर आजकाल खऱ्या माणुसकीचे दर्शन पाहायला मिळाले आहे. कुत्र्याचं पिल्लू संकटात असताना तरुणाने खरंच कौतुकास्पद काम केलेलं आहे. चला तर मग पाहूया हा व्हिडिओ. तर हा कुत्र्याचं पिल्लू एक नाल्यात पडलेलं असतं आणि नाल्यात पडल्यानंतर थंडीने ते कुडकुडत असतं. हे काही तरुणांना समजताच तरुण तेथे घटनास्थळी पोहोचवतात. घटनास्थळी पोहोच झाल्यानंतर काही तरुण त्याला कसं वाचवायचा याचा प्रयत्न करत असतात, पण काही तरुण काठीच्या मदतीने खाली उतरतात आणि त्या कुत्र्याच्या पिल्लाला वाचवून जीवदान देतात. ह्या तरुणाचे सर्व स्तरावरून नेटकऱ्यांनी सुद्धा चांगलेच कौतुक केलेले आहे आणि तिथे उभ्या असणाऱ्या कुत्र्याने सुद्धा या कुत्र्याच्या पिल्लाला संकटातून कसे हे व्यक्ती काढत आहे ते आपण पाहत आहोत. खरंच या व्यक्तीचे जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. नेटकऱ्यांनी सुद्धा भरभरून या लो- व्यक्तीचे कौतुक केलेले आहे. आपणास काय वाटते आपण हे कमेंट बॉक्समध्ये कळवा.